आपण पाहत आहात Maharashtra pratiksha news, आपल्याच प्रतीक्षेत. मृत्यू झालेल्या कावळ्यांचे रहस्य उलगडले. मकर संक्रांतीच्या दिवशी उदगीर शहरात कावळे मृत्यू झाल्याची घटना घडली होती. मात्र वेगवेगळ्या अफवा पसरल्याने त्यावर शासन प्रशासन यांनी वैद्यकीय प्रयोगशाळेच्या माध्यमातून रहस्य उलगडून दाखवले आहे. उदगीर शहरातील कावळ्यांचा मृत्यू एव्हियन इन्फ्लुएन्झा विषाणूजन्य आजाराने झाल्याचे भोपाळ वैद्यकीय प्रयोगशाळेतून प्राप्त अहवालातून निष्पन्न झाले आहे. त्यामुळे या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनाने तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घेतल्या आहे. यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या अध्यक्ष वर्षा ठाकूर घुगे यांनी प्राण्यांमधील संक्रामक व सांसर्गिक रोग प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम दोन हजार नऊ अन्वये आदेश निर्गमित केले आहे. तर या आदेशानुसार उदगीर शहरातील महात्मा गांधी उद्यान, हुतात्मा स्मारक, नगरपरिषद वाचनालय व पाण्याची टाकी येथील दहा किलोमीटर त्रिज्येतील परिसर सतर्क भाग अलर्ट झोन घोषित करण्यात आला आहे. कावळ्यांचा मृत्यू झालेल्या बाधित क्षेत्रामध्ये नागरिकांच्या हालचालीस तसेच इतर पक्षी व प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंध करण्यात आला आहे. या ठिकाणची खाजगी वाहने बाधित परिसराच्या बाहेर लावण्याचे आदेश देण्यात आले आहे. तसेच या परिसराचे सोडियम हायड्रॉक्साईड किंवा सोडियम हायपोक्लोराईट किंवा पोटॅशियम परमॅंगनेटने निर्जंतुकीकरण करावे. प्रभावित क्षेत्राच्या दहा किलोमीटर त्रिज्येतील कुक्कुट पक्ष्याचे सर्वेक्षण करून त्याचे वैद्यकीय नमुने प्रयोगशाळा तपासणीसाठी पाठविण्याचे आदेश नमूद करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनामार्फत तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात येत असून नागरिकांनी कसलीही भीती बाळगू नये तसेच अफवावर विश्वास ठेवू नये. जिल्ह्यात इतर ठिकाणी पशुपक्ष्याचे असाधारण मृत्यू आढळल्यास जवळच्या पशुवैद्यकीय दवाखाना किंवा वन विभागात संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर श्रीधर शिंदे यांनी केले आहे.